नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सातवं प्रकरण आहे <clears throat> नियमित बहुभुजाकृती आंतरलिखित अर्धवर्तुळे. एकोणाविसावा प्रश्न बघा, वर्तुळ खंडात एक अर्धवर्तुळ अंतर्लिखित करणे. प्रश्न, पाच सेंटीमीटर त्रिज्या पाच सेंटीमीटर व पस्तीस अंश मापाचा कोन असलेल्या वर्तुळखंडात एक अर्धवर्तुळ अंतर्लिखित करणे. तर अशा वेळेस आपणाला एक वर्तुळखंड काढायचा आहे. वर्तुळखंड काढण्यासाठी अशा प्रकारे आपण रचना करूयात. रेषा काढली, त्याला ए बी नाव द्या, दिलं. कंपासच्या कोन मापकाच्या सहाय्याने पस्तीस अंशाचा कोन या ठिकाणी काढायचा आहे. बघा, तंतोतंत घ्या, हम्म पस्तीस अंशाचा बघा, दहा वीस तीस चाळीस, इथं पस्तीस, पस्तीस अंशाचा <clears throat> हा जो कोन आहे तो आपण काढला. आपल्याला त्रिज्या दिलेली आहे पाच सेंटीमीटर. कंपासमध्ये पाच सेंटीमीटर अंतर घ्या. बघा, व्यवस्थित घ्या, घेतलं, ओके. या ए बिंदूवर ठेवून अशा प्रकारे एक कंस करा, केला कंस, ओके. आता तुम्हाला कंस केल्यानंतर हा ए कोन दुभागायचा आहे. या बाजूला आपण नाव देऊ सी, इथे इथे बी नाव आहे, हा ए बिंदू आहे. मग कोन दुभागा. साधारणपणे तुम्ही इथे या बिंदूवर कंपासचं टोक ठेवून बघा, इथे एक कंस, इथे एक कंस, असं हे दोन कंस करायचे. ते कंस केल्यानंतर ह्या छेदनबिंदूवर इथं ठेवायचं. निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेऊन इकडं पुढच्या बाजूला व्यवस्थित कंस करायचा.
कंस छेदून घ्यायचा व्यवस्थित. छेदला. पट्टीच्या सहाय्याने हा छेदनबिंदू आणि हा ए बिंदू जोडून घ्यायचा. जोडला. तो जोडल्यानंतर या ठिकाणी आता आपण काय करणार आहोत, इथे डी नाव देणार आहोत. दिलं डी नाव <clears throat> या बिंदूला. तर बी सी आणि ए डी ह्या बिंदूवर, या ठिकाणी डी बिंदूवर आपल्याला एक लंब काढायचा आहे. काय काढायचं आहे? लंब काढायचा आहे. म्हणून काय करा, डी बिंदूवर कंपाची टोक ठेवा. इकडं बघा, ह्या बाजूला एक कंस करा, इकडं वरच्या बाजूला एक कंस करा. केला कंस. कंस केल्यानंतर तुम्हाला ह्या कंसाच्या आतली एवढी जी रेषा आहे ती दुभागायची, म्हणजे लंब टाकता येईल डी बिंदूवर. मग या बी कंसावर कंपाचं टोक ठेवा, निम्यापेक्षा जास्त अंतर घ्या. इकडे एक कंस करा, इकडे एक कंस करा. त्यानंतर कंपास उचला, इथे ह्या बिंदूवर ठेवा तंतोतंत. त्यानंतर हा कंस छेदून घ्या. छेदत नसेल तर व्यवस्थित छेदा असा, म्हणजे तुम्हाला छेदनबिंदू निश्चित करता येईल. हा छेदनबिंदू आणि हा छेदनबिंदू पट्टीने सरळ जोडा. जोडला. आता बी सी या कंसाला आपण स्पर्शिका काढली. त्या स्पर्शिकेला नाव द्या ई एफ. इथे आपण नाव देऊ ई, इथे एफ, ई एफ नाव दिलं. तर हा जो डी बिंदू आहे ना, हा डी बिंदू म्हणजे बघा, हा A D F, A D F हा कोन जो आहे काटकोन, तो दुभागायचा आहे. डी बिंदूवर कंपाचं टोक ठेवा. इकडे बघा, इथं बाहेर कंस करा आणि या ठिकाणी या ए डी रेषेवर इथे कंस करा. दिसतंय हे बघा. हां, डी बिंदूवर कंपाचं टोक, इकडे कंस आणि इथे कंस झाला. ओके. आता काय करा, या कंसावर कंपाचं टोक ठेवा, निम्यापेक्षा जास्त अंतर घ्या आणि इकडे पुढे कंस करा. छेदून घेतो कंस. छेदल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी छेदनबिंदू मिळेल. पट्टीने डी बिंदूत जोडून घ्या.
जोडला. तो जोडल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला ह्या छेदनबिंदूला इथे जी वन नाव द्यायचं आहे. जी वन दिलं, जी वन नाव. आता काय करा, तुम्हाला हा एफ बिंदू दिसतोय, <clears throat> दिसतोय ना एफ बिंदू, जी वन बघा, जी वन एवढं अंतर घ्या, जी वन बघा एफ बिंदूवर ठेवून एवढं अंतर घ्या आणि या ई बिंदूतून इकडे कंस करा. कंस केल्यानंतर या ठिकाणी या कंसाला जी टू नाव द्या. जी टू नाव दिल्यानंतर पट्टीच्या सहाय्याने जी वन आणि जी टू जोडून घ्या. जोडलं, ओके. आता तुम्हाला या ठिकाणी हा छेदनबिंदू, त्याला ओ नाव द्या. दिलं ओ नाव, ओके. मग आता ओ बिंदूवर कंपाचं टोक ठेवा, ठेवलं. डी एवढं अंतर घ्या आणि असं अर्धवर्तुळ काढा. बघा, असं व्यवस्थित अर्धवर्तुळ काढा. अशा प्रकारे पाच सेंटीमीटर त्रिज्या व पस्तीस अंश मापाचा कोन दिला असता हे जे वर्तुळखंड आहे या वर्तुळखंडामध्ये अर्धवर्तुळ अंतर्लिखित करता येते. कृती लक्षात राहील. ओके.